बऱ्याच दिवसापासून मनात आलेलं की दम आलूची भाजी करायची. हे एव्हरीवन, Mamta's All Channelमध्ये आपलं सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने दम आलूची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी बटाटे उकळून घेतलेले, दोन सिट्ट्या होईपर्यंत उकळायचे. पूर्ण बटाट्यांची साल काढायची आणि त्यानंतर मसाला तयार करण्यासाठी दोन मीडियम साईजचे टोमॅटो, दोन मीडियम साईजचे कांदे मीडियम साईजमध्येच कट करायचे, दोन हिरवी वेलची आणि पाच सहा लवंग घ्यायच्या. इथे तुम्हाला काजू घ्यायचे असतील तर सहा ते सात काजू घ्यायचे. एक पॅन किंवा कढई घेऊन त्यामध्ये हे भाजायचं आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. ॲक्च्युली मी तेल घालायचं विसरले होते, नंतर तेल घातलेलं. थोडंसं तेल घालून पाच ते सात मिनिटपर्यंत कांदा आणि टोमॅटोला वाफ काढायची, म्हणजे तो भाजून होतो थोडासा. आणि त्यानंतर थोडं अरत परत केल्यानंतर आणखी पाच मिनिटपर्यंत वाफ काढायची. टोमॅटो गल होईपर्यंत शिजवायचे आणि कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं. ॲक्च्युली थोडी वाफ काढल्यानंतर भाजून घेतल्यानंतर त्यांना साईडला ठेवायचं. गार होईपर्यंत हे कांदा आणि टोमॅटो भाजलेले तसेच ठेवायचे. गार झाल्यानंतर हा मसाला पूर्ण मिक्सरमध्ये फाईन बारीक करायची पेस्ट, अगदी बारीक करायची. आणि त्यानंतर आपण जे बटाटे उकळून घेतलेले त्यांना थोडे होल पाडून घ्यायचे चाकूने, एकदम थोडे थोडे होल पाडायचे. होल पाडल्यामुळे काय होतं, त्यांना शालो फ्राय करताना आतमध्येपर्यंत तेल जाऊन शिजून तयार होतात. जर शिजले नसतील तर शिजून तयार होतात, म्हणूनच दोन सिट्ट्या होईपर्यंतच यांना शिजवायचं. तीन सिट्ट्या होईपर्यंत गल होईपर्यंत शिजवायचं नाही. थोडंसं कच्चे असतील तर त्यांचा कच्चेपणा निघून जातो, त्यासाठी त्यांना थोडे थोडे होल पाडायचे. आणि त्यानंतर बटाटे होल पाडून झाल्यानंतर एक बोल घेऊन बोलमध्ये फ्रेश दही घ्यायचं, आंबट दही असायला नको. मोठ्या चमच्याने तीन चमचे दही घ्यायचं आहे, म्हणजेच दोनशे एम एलच्या कपने, मेजरिंग कप असेल तर एक कप दही घ्यायचं. त्यानंतर तिखट आपल्या आवडीनुसार, म्हणजेच लाल मिर्च पावडर दोन चमचे लाल मिर्च पावडर घेतलेली. तर लाल तिखटची क्वांटिटी आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. आपल्याला भाजी किती तिखट हवी आहे त्याप्रमाणे तिखटचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर दोन चमचे लाल मिर्च पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा बडीशोप पावडर आणि एक चमचा गरम मसाला. किचन किंग गरम मसाला आहे, कोणताही गरम मसाला घेऊ शकता. किचन किंग नसेल तर कोणताही गरम मसाला घ्यायचा, अदरवाईज गोडा मसाला घेतलात तरी काही हरकत नाही. आणि पूर्ण हे मसाले मिक्स करायचे. घट्ट दही असल्यामुळे थोडंसं पाणी घालायचं, अर्धा कप पाणी घातलेलं आणि फ्रेश दही घ्यायचं. पुन्हा एकदा सांगते, आंबट दही असायला नको, तर भाजी फ्रेश दही घेतल्यामुळे चांगली होईल, अदरवाईज आंबटपणा येईल. आंबट दही घेतलं तर भाजीला आंबटपणा येईल, त्यामुळे फ्रेश दही घ्यायचं. आणि त्यानंतर पूर्ण मसाले मिक्स करून साईडला ठेवायचे. आणि जे आपण बटाटे उकळून साल काढून ठेवलेले तर त्यांना शालो फ्राय करायचं. डीप फ्राय पण करू शकता, सोनेरी रंग हो येईपर्यंत, म्हणजेच डार्क ब्राऊन करायचे त्यांना. डार्क ब्राऊन केले तरच टेस्ट छान येईल, त्यामुळे मीडियम गॅसच्या फ्लेमवरती बटाट्यांना शालो फ्राय किंवा डीप फ्राय करायचं. व्हिडिओ बघत असताना माझ्याकडनं काही पॉईंट राहून गेले असतील, जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कॉमेंट करून जरूर विचारू शकता. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहे त्या ठिकाणचं नाव तुम्ही कॉमेंटमध्ये मेन्शन करायला विसरू नका. आपण काय करतो, व्हिडिओ बघतो त्यानंतर चॅनल सबस्क्राईब करायला विसरतो, त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा. मी नवनवीन स्वीट आणि खमंग रेसिपीज बनवते, त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील, त्यामुळे सबस्क्राईब करायचे. आणि तुम्ही बघू शकता ब्राउनिश कलरवरती म्हणजे सोनेरी रंगावरती बटाटे शालो फ्राय झाले आहेत.
तर ते शालो फ्राय झालेले बटाटे एका कटोऱ्यामध्ये किंवा बोलमध्ये काढायचे. आणि तेलाची क्वांटिटी जराशी मी जास्तीच ठेवलेली, जर तुम्हाला क्वांटिटी कमी ठेवायची असेल तेलाची तर कमी ठेवू शकता. आणि नंतर पाव चमचा हिंग घालायचा, त्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टम पण चांगलं राहतं आणि पदार्थाची चव पण वाढते. हिंग घातल्यानंतर एक चमचा लसूण, आलं आणि कोथिंबीरच्या काड्या मिक्स केलेली पेस्ट घातलेली. कोथिंबीरच्या काड्या जर जास्त असतील ना तर अशा प्रकारे कोथिंबीरच्या काड्या, लसूण, आल्याची पेस्ट तयार करून ठेवायची, म्हणजे वेळेवरती भाजीमध्ये घालण्यासाठी घाई होत नाही. आणि ही तयार केलेली पेस्ट आपण दहा ते बारा दिवसपर्यंत उपयोगात आणू शकतो. नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून बारीक केलेला फाईन बारीक केलेला मसाला घालायचा आहे. आणि त्यानंतर मी काजूची पेस्ट तयार करून ठेवलेली. पोहे खाण्याच्या चमच्याने दोन ते तीन चमचे काजूची पेस्ट घालायची, असेल तर घालायची, अदरवाईज स्किप करायची, कंपल्शन नाही घातलीच पाहिजे. आणि जर तुम्हाला काजू घालायचे असतील तर ज्या वेळेस आपण कांदा आणि टोमॅटो भाजतो त्यावेळेस पाच ते सहा काजू घालायचे. त्यामुळे काय होतं, मसाल्याचं टेक्स्चर क्रीमी येतं. आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा आणि तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतर आपण दह्यामध्ये मिक्स केलेले मसाले ते दही यामध्ये घालायचं आहे. आणि हे मसाल्याचं दही घातल्यानंतर यामध्ये चमचा सतत फिरवत राहायचा आहे की जेणेकरून दही फुटू नये म्हणून. जर तुम्ही या मसाल्यामध्ये चमचा फिरवला नाही ना तर दही फाटण्याची शक्यता राहील, त्यामुळे यामध्ये चमचा सतत फिरवत राहायचा आहे. आणि अर्धा कप यामध्ये तोच बोल मिसळून पाणी घालायचं आहे. आणि हा मसाला उकळी येईपर्यंत शिजवायचा आहे आणि सतत चमचा फिरवत राहायचा आहे. जर तुम्ही चमचा फिरवला नाही तर दही फाटेल, त्यामुळे उकळी येईपर्यंत शिजवायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे आणि छान तेल सुटलेलं आहे. आणि तेल सुटल्यानंतर यामध्ये शालो फ्राय केलेले बटाटे घालायचे आहेत. हे बटाटे मी कमी शालो फ्राय केलेले, तर डार्क ब्राऊन कलर यायला हवा तोपर्यंत शालो फ्राय करायचे. बटाटे घातल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. बटाटे घातल्यानंतर आठ ते दहा मिनिटपर्यंत किंवा बारा मिनिटपर्यंत यांना शिजवायचं आहे. आणि यामध्ये पाणी घालत असताना गरम पाणी करून घालायचं, गार पाणी घालायचं नाही. गार पाणी जर घातलं तर भाजीच्या टेस्टमध्ये फरक पडेल, गरम पाणी घातलं तर भाजीची टेस्ट वाढेल. गरम पाणी का बरं घातलं पाहिजे माहिती आहे का? कारण की भाजी शिजण्याची जी प्रोसेस असते ना ती बंद पडणार नाही, त्यामुळे भाजीच्या टेस्टमध्ये पण फरक पडणार नाही, त्यामुळे गरम पाणी घातलं पाहिजे. आणि जेवढी तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे ना त्या तेवढंच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. जास्ती पातळ भाजी हवी असेल तर जास्ती पाणी घालायचं, अदरवाईज घट्ट भाजी हवी असेल तर थोडंसं कमी पाणी घालायचं. आणि पाव चमचा आमचूर पावडर घालायची. दही जर आंबट असेल ना तर आमचूर पावडर घालायची नाही. जर दही आंबट नसेल, फ्रेश असेल तरच आमचूर पावडर घालायची. आणि टोमॅटो आपण किती घातले आहेत, टोमॅटो पण आंबट असायला नकोत. टोमॅटो जर जास्ती क्वांटिटीमध्ये यूज केले तर आमचूर पावडरची आवश्यकता नाही. आणि जर टोमॅटो कमी घातले असतील, एकच टोमॅटो घातलं असेल तरच आमचूर पावडर पाव चमचा घालायची. आणि त्यानंतर दहा ते बारा मिनिटपर्यंत भाजी शिजल्यानंतर स्लो गॅसवरती भाजी शिजवायची आणि त्यानंतर फ्रेश कोथिंबीर घालून सर्व करायची. अशा प्रकारे दम आलूची भाजी रेडी झाली, तयार झाली आहे. भाजी खूपच टेस्टी बनलेली म्हणून मी अपलोड केलेली. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.